मलकापूर तालुक्यातील हिंगणा काझी येथील मुस्लिम कब्रस्तानची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. या संदर्भात हिंगणा काझी येथील मुस्लिम बांधव आणि स्थानिक वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तहसीलदार राहुल तायडे यांना वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अजय भाऊ सावळे यांच्या नेतृत्वात तर भीमरावजी नितोने यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि वंचितचे ज्येष्ठ नेते रामभाऊ गवई, भाऊराव उमाळे, राजूभाऊ शेगोकर यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले. यावेळी प्रामुख्याने युवा नेते भीमराज इंगळे उपस्थित होते. ग्राम हिंगणा काझी येथील मागील वर्षी तेथील अत्यंत ज्वलनशील असा शववाहनाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला होता.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ग्राम ग्राम हिंगणा काझी येथील सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे. स्वातंत्र्य झाल्यापासून सुद्धा ग्राम हिंगणा काझी येथील पुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. मागच्या एका वर्षापासून आम्ही वारंवार निवेदन देत आहे, कारण जी अंत्यविधीची जी शवयात्रा असते ती गुडघाभर नाही, छातीभर पाण्यातून आम्हाला मागच्या वर्षी सुद्धा न्यावी लागली होती. त्या पुलाचा प्रश्न ऐरणीवर असताना सुद्धा आता तिथल्या जी स्मशानभूमी आहे, मुस्लिम कब्रस्तान, तिथं अंत्यव्यवस्था होण्याच्या अगोदर जी नमाज पठण केल्या जाते त्या नमाज पठणासाठी सुद्धा तिथं अत्यंत दुरावस्था झालेली आहे. तरी आज आम्ही ग्राम हिंगणा काजीवासियांच्यातर्फे सर्व मुस्लिम बांधव, आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, आज आम्ही तहसीलदारांसाहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. येत्या 15 दिवसात त्या स्मशानभूमीची जे दुराव्यवस्था आहे ते दूर झाली नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अत्यंत उग्र असं आंदोलन करू आणि त्या संदर्भात आम्ही तुम्हाला या निवेदनाद्वारे जो इशारा दिला आहे तो इथल्या तहसीलदार साहेबांनी ती आणि सर्व प्रशासनाने गांभीर्याने घ्यावं एवढं तुम्हाला सूचित करतो.